तारीख तीन जुलै दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहाची. महाराष्ट्र भाजपकडून पत्रकारांना कळवण्यात आलं की महत्वाचा पक्ष प्रवेश होणार आहे. नूतन प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्या उपस्थितीत हा प्रवेश होणार आहे. पण प्रवेशापेक्षा आजचा दिवस गाजला तो न झालेल्या प्रवेशावरून. ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांच्या एका ट्विटनं devendra fadnaviसांची भाजपचे संकटमोचक ओळखले म्हणून ओळखले जाणारे girish mahajan यांचा पक्षप्रवेशाचा हा गेम प्लॅन फसल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळं संजय राऊतांनी ट्विटमध्ये काय म्हटलंय, पक्षप्रवेशानं भाजप प्रदेशा प्रदेशाध्यक्षांना कसं अडचणीत आणलं आणि नाशिक सोबतच संपूर्ण राज्यात भाजपला कसं अडचणीत टाकलं, यावरच आपण या व्हिडिओमध्ये प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही the politics हा व्हिडिओ बघताय. तुम्ही अजूनपर्यंत द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबायला देखील विसरू नका. सुरुवातीलाच आपण नेहमीप्रमाणे विषयाचा बॅकग्राऊंड समजून घेऊया. एक जुलै रोजी प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र स्वीकारल्यापासूनच ravindra chavan यांनी वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांना भाजपमध्ये आणण्याचा धडाका लावलाय, सपाटा लावलाय. काँग्रेसचे मातब्बर नेते कुणाल पाटील असू द्या, माजी आमदार अपूर्व हिरे यांच्यासारख्या नेत्यांचे रोज प्रवेश होत आहेत. तीन जुलैलाही अशाच प्रवेशाची जय्यत तयारी करण्यात आली होती. पत्रकारांना सकाळी दहाला ऐनवेळी सांगण्यात आलं की साडे अकरा वाजता काही महत्त्वाचे प्रवेश होणार आहेत. शिवसेना uddhav thackeray पक्षाला धक्का देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या पक्षप्रवेशानं मात्र भाजपलाच अडचणीत आणलं. खासदार संजय राऊत यांच्या ट्विटनं हे घडवून आणल्याचं आता राजकीय वर्तुळात म्हटलं जातंय. त्यामुळेच नेमकं संजय राऊतांनी ट्विट काय केले ते बघूया आपण. भारतीय जमवाजमव पार्टीची कमाल आहे. नाशिकमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांवर आधी खोटे गुन्हे दाखल केले. हे सर्व पदाधिकारी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात गेले. पोलीस अटक करतील म्हणून हे सगळेजण फरार झाले. या सगळ्यांचा क्लायमॅक्स असा की हे सगळे फरार कंसामध्ये भाजपसाठी गुन्हेगार आज भाजपात प्रवेश करत आहेत. जमवाजमव पार्टीनं महाराष्ट्राची वाट लावली आहे. सत्ता, पैसा, दहशत, दुसरं काही नाही. आता आपण नेमका विषय काय ते बघूयात. गेला महिनाभर झालं शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या नाशिकमध्ये ठाकरे सेनेला अक्षरशः गळती लागली आहे. युबीटी नेते sudhakar badgujar यांच्या पाठोपाठ चा-, चार दिवसापूर्वीच अगदी महानगर प्रमुख असलेले विलास शिंदे यांनीही ठाकरे सेनेला रामराम ठोकला. त्यानंतर ठाकरेंनी मामा राजवाडे यांची महानगर प्रमुखपदी नियुक्ती केली. पण त्याच राजवाड्यांवर तसं उप-, उपनेते sunil bagul यांच्यावर दुसऱ्याच दिवशी नाशिक पोलिसांनी एका प्रकरणात गुन्हा मारहाण प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केला. त्यानंतर दोघेही अज्ञातवासात गेले. सध्या दोघेही अटकपूर्व जामीन मिळावा म्हणून प्रयत्नशील आहेत. दुसरीकडे पोलीस दप्तरी मात्र त्यांची नोंद, या दोघांची नोंद फरार अशी झाली आहे. पण पोलिसांच्या लेखी फरार असलेल्या दोघांना दोघांचा आता तीन जुलै रोजी भाजपमध्ये प्रवेश आयोजित करण्यात आलेला होता आणि तो होणार होता नूतन प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्या उपस्थितीमध्ये. पण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का देण्याच्या तयारीत असलेल्या भाजपलाच या प्रवेशाच्या निमित्तानं मोठा झटका बसल्याचं बघायला मिळतंय. मीडियात, सोशल मीडियात सगळीकडे भाजपला ट्रोल केलं जातंय.
girish mahajan यांना ट्रोल केले जाते. भाजपमध्ये प्रवेश करावा म्हणूनच दबाव टाकण्याकरता हा गुन्हा एफ आय आर म्हणून केल्याचा आरोप होऊ लागलाय. साडे अकराला होणारा हा पक्षप्रवेश एक वाजला दुपारचा तरी खोळंबल्याचं दिसलं. अखेरीस नाशिकमधल्या काही माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश झाला, पण त्यामध्ये राजवाडे आणि बागुल मात्र आपल्याला दिसले नाही. गेल्या वेळी असाच भाजप प्रवेश रखडलेला sudhakar badgujar यांना मीडियाकडून या दोघांच्या प्रवेशाबद्दल विचारल्या विचारण्यात आलं, तेव्हा त्यांनी सांगितले की दोघांच्या प्रवेश होणार होता पण तो झाला नाही. एवढंच नाही तर आज दोघांचाही प्रवेश का झाला नाही हे मंत्री girish mahajan यांनाच नीट माहीत आहे असं बडगुजरांनी स्पष्ट केलं. बडगुजर यांच्या प्रवेशावेळीही संकटमोचक महाजनच संकटात सापडल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. शिवसेनेत असलेल्या बडगुर बडगुजरांचा संबंध हा दहशतवाद्यांशी असल्याचा आरोप नितेश राणेंसह भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांनी केलेला होता. तसंच बडगुजरांना स्थानिक लेवलवरही विरोध होता, त्याच्यामुळं महाजनांची कोंडी झाल्याचं बघायला मिळालं होतं. यावेळीही महाजनांमुळं भाजपवर आता चौफेर टीका होताना आपल्याला बघायला मिळते. आता या सगळ्यांचा अर्थ काय हे देखील बघणं महत्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे नूतन प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांनी भाजप प्रवेशाचा धडाका लावलाय. त्याला तिसऱ्या दिवशी मोठं गालबोट लागले, झटका बसलाय. त्यामुळे या चव्हाणांच्या तयारीला झटका बसल्याचं आता म्हटलं जातंय. त्यामुळे त्यांना सावध राहावं लागणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कधी काळी बिनटाक्याच्या बिनवेदनेच्या पॉलिटिकल ऑपरेशनसाठी girish mahajan ओळखले जायचे, पण त्याच महाजनांमुळे आता भाजपची निंदा नालस्ती होते. विरोधकांना झटका देण्याऐवजी भाजपला झटका बसतोय, महाजनांना झटका होतोय. आता तिसरी गोष्ट, पासपोर्ट काढताना आपण पोलीस व्हेरिफिकेशन करतो, तसंच आपलं पोलीस व्हेरिफिकेशन होतं, तसंच पॉलिटिकल प्रवेशावेळी कोणतीही शहानिशा व्हेरिफिकेशन केलं गेलं नाही तर स्वतःच अडचणीत येतो. ही गोष्ट नाशिकमधल्या या पक्षप्रवेशावरून अधोरेखित झालेली आहे. या सगळ्या घडामोडीबद्दल भाजपनं अजूनपर्यंत कुठलीही अधिकृत अशी प्रतिक्रिया दिली नाही किंवा स्पष्टीकरण दिलं नाही. आणि या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांचा प्रवेश झाला नाही ते मामा राजवाडे आणि sunil bagul या दोघांनाही uddhav thackeray आपल्या पक्षातून काढून टाकले. त्याच्यामुळे आता या दोघांची ना घर का ना घाट का अशी अवस्था झाली आहे. त्यामुळं बडगुजरांसारखं काही काळानं काही दिवसांनी दोघांचाही भाजप प्रवेश होतो का हे बघावं लागेल. पण या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं, या दोघांनाही प्रवेश द्यायला हवा होता किंवा नाही? भाजपनं दाखल झालेला हा जो काही गुन्हा आहे तो दबाव टाकण्यासाठी आहे का? girish महाजनांमुळे भाजप अडचणीत येते का? तसंच संजय राऊतांच्या ट्विटबद्दल तुमचं म्हणणं काय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आवर्जून सांगा. तसंच हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.